आम्ही शिवबाचे मावळे.
प्रकरण एकोणसाठ, इंग्रज कैदी आणि महाराज. राजापुराच्या स्वारीत महाराजांनी पकडलेले इंग्रज टोपीकर अद्यापही दिनांक पंधरा मार्च सोळाशे एकसष्ट ते सतरा जानेवारी सोळाशे त्रेसष्ट कैदेतच खितपत पडले होते. त्यापैकी काहीजण वासोटा किल्ल्यावर व काहीजण प्रथम सोनगडावर व नंतर रायगडावर अदबखान्यात दिवस मोजीत होते. महाराजांच्या विरुद्ध नाही नाही ते चौचाल चाळे करण्याबद्दलची फळे ते भोगीत होते. त्यांच्यापैकी रिचर्ड नेपियर व सॅम्युअल बर्नार्ड हे दोघेजण राजापुरास असताना कैदेतच मरण पावले. जौहरच्या छावणीतून पन्हाळ्यावर तोफा सोडल्या हे पाप इंग्रजाच्या हातून घडलेले असल्यामुळे त्यांना बोलायला तोंडच नव्हते. आता त्यांना चिंता पडली होती की आपण आणखी किती दिवस असे कैदेत राहणार, कधी सुटणार की नाही. इंग्रजांना पत्रलेखनाची व आलेली पत्रे मिळण्याची वाचण्याची पूर्ण सवलत होती. आमच्या सुटकेसाठी प्रयत्न करा म्हणून या कैद्यांनी कितीतरी पत्रे मुंबईच्या व सुरतेच्या इंग्रजांना लिहिली. आपणास कैद झाली हा आपल्यावर मोठा अन्याय झाला आहे असे त्यांना वाटत होते. म्हणजे चोर ते चोर आणि अशी ही जात आहे. इंग्रजांनी पन्हाळ्याच्या गुन्ह्याबद्दल दंड द्यावा व पूर्वी दारोजी मार्फत महाराजास कबूल केल्याप्रमाणे जंजिऱ्याच्या सिद्धीशी लढावयास मदत करावी अशी महाराजांची मागणी होती. इंग्रजांच्या बाबतीत सर्व बोलणी चालणी करण्याचे काम रावजी सोमनाथ यांच्यावरच सोपाविलेले होते. हे रावजी मोठे चतुर राजकारणी होते. इंग्रजही काही कमी नव्हते. ते काही तुरुंगात फक्त जांभया देत बसलेले नव्हते. पत्रव्यवहारातून मुंबई सुरतेशी व रावजी सोमनाथांशी त्यांची राजकारणी लिहिणी बोलणी चालूच होती. हेनरी रिव्हिंग्टनने सुरतेस आपल्या इंग्रजी वखारवाल्या गव्हर्नरला दिनांक दहा जून सोळाशे एकसष्ट एक लांबलचक पत्र लिहून शिवाजीकडे आमच्या सुटकेसाठी प्रयत्न करा म्हणून राजकारणे सुचवून आग्रहाची विनंती केली. इंग्रज माणसाचा स्वभाव समजण्यासाठी हा पत्रव्यवहार अगदी पुरेसा आहे.
कैदेत असतानाच हेनरी रिव्हिंग्टन फार आजारी पडला. तेव्हा बरे वाटताच परत येईन अशा कबुलीवर त्याला महाराजांनी मुदतीची सुटका दिली. यात दुसराही हेतू होताच की इंग्रजांनी आपल्या वरिष्ठांशी जंजिऱ्याच्या राजकारणासंबंधी बोलावे. हेनरी दिनांक सतरा ऑक्टोबर सोळाशे एकसष्ट रोजी सुरतेस गेला. एक वर्षभर तो आजारीच होता. शेवटी तेथेच तो मरण पावला. कैदेतील इतर इंग्रजांना सोडून द्या अशी अनेक पत्रे सुरतेचा इंग्रज प्रेसिडेंट अँड्रूज याने महाराजांना पाठविली. परंतु महाराजांनी एकाही पत्राला उत्तरच पाठविले नाही, कारण या पत्रात दंडाबद्दल किंवा जंजिऱ्याबद्दल काहीच गोष्ट नसे. रिकाम्या राजकारणांचा विचार करायला महाराजांना वेळ नव्हता. इंग्रज कैदी मात्र आमची सुटका करवा, आम्हाला सोडवा म्हणून आर्जवाने अँड्रूजला लिहित होते. प्रेसिडेंट अँड्रूजने आपल्या या कैदी बांधवांना शेवटी एकच खरमरीत पत्र लिहिले. त्याचा हिंदवी तर्जुमा असा: तुमची पत्रे पोहोचली. शिवाजीला पत्रे पाठविण्यास आता आम्हास वेळ नाही. आपल्याला कैद का प्राप्त झाली हे तुम्ही चांगले जाणता. कंपनीच्या मालाचे रक्षण केले म्हणून ही कैद तुम्हाला प्राप्त नसून पन्हाळ्याच्या वेढ्यात जाऊन इंग्रजांचे निशाण फडकावून तुम्ही गोळे उडवल्याबद्दलचे हे प्रायश्चित्त आहे. शिवाजी नसता आणि दुसरा कोणीही असता तरी ज्याला म्हणून असल्या अत्याचाराबद्दल सूड उगविण्याचे सामर्थ्य आहे तो तसाच वागला असता. व्यापाऱ्यांनी दारुगोळ्यासारखा माल विकावयाचा नसतो किंवा शत्रू सैन्यावर उडवावयाचा नसतो. परदेशात असे उपद्व्याप केल्यास मग त्याचे फळ भोगावेच लागते. रिव्हिंग्टनला स्वतःला शिवाजीची दारुगोळा न विकण्याबद्दलची आज्ञा माहीत होतीच. दिनांक दहा मार्च सोळाशे बासष्ट. प्रेसिडेंट अँड्र्यूज हा फार कायदेशीर वागणारा, दुसऱ्याच्या राजकारणात हात न घालणारा होता असे मात्र नव्हे हो. इंग्रज माणूस प्रथम राजकारणी आणि नंतर उद्योगी असतो. त्याच्या महत्त्वाकांक्षा अगदी स्पष्ट व मोठ्याच असावयाच्या. इंग्रजांचे साम्राज्य वाढवावे हा अखेर सर्वांचाच हेतू. त्यासाठी मग हव्या त्या धूर्त गप्पा मारतील ते. याच महिन्यात इंग्लंडच्या राजाने तर सर ॲब्राहम शिपमन यास लिहिलेल्या पत्रात अगदी स्पष्ट शब्दात हिंदुस्थानातील भूमीवर आपले खरे उद्दिष्ट लिहिले आहे. राजा लिहितो, आमच्या राजाला मुंबई बेट जोडून इतक्या खर्चात पडण्याचे मुख्य कारण असे आहे की त्या योगायोगाने आमच्या प्रजेला हिंदुस्थानात अधिक स्वतंत्रपणे आणि किफायतीने व्यापार करता यावा आणि त्या भागातील आमचे ताब्यातील मुलूक वाढावा आणि वैभव वाढावे, हाच हेतू इंग्रजी मनात सतत वसत होता. अशा या इंग्रजांस सतत पथ्यावर ठेवावे व जेवढा त्यांचा अलिप्त उद्योगांचा स्वराज्याच्या वाढीसाठी फायदा घेता येईल तेवढा घ्यावा असा महाराजांचा हेतू होता. इंग्रजांनी केलेल्या अपराधाची शिक्षा त्यांना पुरेपूर मिळाली होती. त्यांची राजापूरची वखार पूर्ण उद्ध्वस्त झाली होती. त्यांचा सुमारे नव्वद हजार रुपयांचा माल जप्त केलेला होता. त्यांची तीन माणसे मरण पावली होती आणि इतरांना पूर्ण दोन वर्षे तुरुंगाची हवा खावी लागली होती. या दोन वर्षात राजापुरातील त्यांचा व्यापार पूर्णपणे बसून हजारो रुपयांचे नुकसान झाले होते. शिवाय जंजिऱ्याचे राजकारण साधून घ्यावयाचे होतेच, म्हणून एवढ्या कडक शिक्षेनंतर दिनांक सतरा जानेवारी सोळाशे त्रेसष्ट रोजी महाराजांच्या हुकुमावरून रावजी सोमनाथांनी इंग्रजांना किल्ल्यावरून काढून राजापुरात आणविले. दिनांक एकोणतीस जानेवारी सोळाशे त्रेसष्ट यावेळी रावजी सोमनाथ खारेपाटणास होते. ते राजापुरास आले दिनांक दोन फेब्रुवारी सोळाशे त्रेसष्ट आणि त्यांनी हुकूम देऊन इंग्रजांच्या बेड्या तोडल्या.
आम्ही शिवबाचे मावळे.